काही दिवसामध्ये नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि नवरात्रीसाठी मस्त असा महिनाभर टिकणारा कुरकुरीत कच्च्या केळीच्या चिवड्याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, एक 4 केळी घेतलेली आहे, वजनाने म्हणाल तर 600 ग्रॅम घेतलेली आहे. थोडीशी ड्रायफ्रूट, शेंगदाणे आणि ते मी किशमिश आणि हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. केळीची सालं काढून घ्यायची आहे. लक्षात ठेवायचं आहे, अगदी आपल्याला 2-2 किंवा एकच केळीचे साल काढायचं आहे आणि लगेचच तळायला घ्यायचं आहे. सगळ्या केळीची सालं एकदाच काढून ठेवायची नाही, केळी काळ्या पडतात. आता यात आपली जी सगळे ड्राय फ्रूट, शेंगदाणे, हिरवी मिरची छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून काढायची आहे. आता ह्या सर्व जिन्नसांचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. मस्त असा हा चिवडा तयार होता. एकदा तरी जरूर ट्राय करून पहा, नक्की फॅन होणार. आता डायरेक्ट तुम्ही किसणीने हा किस या तेलामध्ये तळू शकता किंवा चिप्स बनवून सुद्धा तुम्ही हा चिवडा तयार करू शकता. इथे मी मिठाचं पाणी आपल्याला मध्ये मध्ये टाकायचं आहे, म्हणजे चिवडा छान कुरकुरीत तयार होतो. तळायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, काही मिनिटांमध्येच हा छान असा तळला जातो. तर आता यातच तळलेले सर्व जिन्नस, 2 चमचे पिठी साखर, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आहे. तुम्हाला हा एरवी टी टाईम स्नॅक्ससाठी हवा असेल ना, तर तुम्ही यामध्ये कढीपत्तासुद्धा तळून घालू शकता, चाट मसाला घालू शकता, लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता. मस्त कच्च्या केळीचा चिवडा तयार झालेला आहे. हवाबंद डब्यामध्ये भरून महिना ते 2 महिने स्टोअर करू शकता. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि फॉलो करा.